तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, खूप दिवस झाले आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतीबद्दल कोणताच व्हिडिओ अपलोड केलेला नाही. तर आज शेतामध्ये आलेलो होतो. तर ही आपली हळद आहे. आज तर तसा सकाळपासून पाऊस चालूच आहे. हवा सुटलेली आहे पूर्ण, पाहू शकता तुम्ही. आणि वातावरण तर पूर्ण पाहू शकता. पूर्ण आभाळ आहे, काळे काळे ढग आलेले आहेत. इथे पाहू शकता हळदीला एक फुल आलेलं आहे. तुरीला सुद्धा फुलं येणं चालू झालेले आहेत. तसे दरवर्षीप्रमाणे यंदा काय तूर आणि काय वगैरे तूर खास नाहीच आहे, कारण पाहू शकता इकडे खूप सारी तूर उभळून गेलेली आहे, त्याच्यामुळे त्यामध्ये पंजे आणलेले आहे. आणि सोयाबीन खूप सारा पाऊस झाला, त्याच्यामुळे सोयाबीनचा उतार हा खूप साऱ्या शेतकरी मित्रांना खूप कमी आलेला आहे.